डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त तरुण भारतने प्रकाशित केलेल्या चार पाणी विशेषांकाला सांगली जिल्ह्यातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. या अंकामध्ये डॉक्टर बाबासाहेबांचा सांगली जिल्ह्याशी असलेला संबंध, त्यांच्या निधनानंतर व्यक्त झालेल्या प्रतिक्रिया, तसेच प्रबुद्ध भारतमध्ये सांगलीकरांनी लेख व कवितांमधून मांडलेल्या भावना यांचा सखोल आढावा घेण्यात आला आहे. तसेच डॉक्टर बाबासाहेबांचे विचार आणि आजच्या काळातील त्यांची अतिआवश्यकताही या विशेषांकात स्पष्टपणे मांडण्यात आली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, सांगली येथील जय भीम व्यायाम मंडळाला सहा डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या तरुण भारतची आवृत्ती देऊन डॉक्टर बाबासाहेबांच्या आयुष्यातील काही महत्त्वाच्या घटनांवर आधारित चार पाणी प्रकाशन दाखवण्यात आले. मंडळातील पदाधिकारी व सभासदांनी हा अंक आवर्जून वाचला व तरुण भारतने केलेल्या उपक्रमाचे तोंड भरून कौतुक केले. अशा प्रकारचे सखोल व संशोधनाधारित प्रकाशन एखाद्या वृत्तपत्राने प्रथमच प्रकाशित केल्याबद्दल मंडळाच्या सदस्यांनी मनापासून आभार मानले. पुढील काळातही डॉक्टर बाबासाहेबांच्या जीवनातील विविध घटनांवरील प्रकाशन अधिक प्रभावीपणे करावे अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. याप्रसंगी मंडळाचे सेक्रेटरी अमित कांबळे, माजी अध्यक्ष किरण राज कांबळे, क्रीडा प्रमुख निखिल कांबळे, क्रीडा व्यवस्थापक राजीव कांबळे, रवींद्र कांबळे, संभाजी कांबळे, भारत कांबळे, सौरभ कांबळे, सतीश कांबळे, सर्जेराव कांबळे, मिलिंद होवाळे, प्रेम कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते.
जय भीम. दैनिक तरुण भारतने आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकशे एकोणसत्तरावा एकोणसत्तरावा महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने जो विशेषांक प्रसिद्ध केलेला आहे तो अतिशय उल्लेखनीय असून पहिल्यांदाच मला वाटते महाराष्ट्रामध्ये सांगलीच्या या कला क्रीडा संस्कृतीला वारसा असणाऱ्या या सांगलीमध्ये सांगली आवृत्तीनं हा जो नव्याने उपक्रम केलेला आहे त्यावेळेस आंबेडकरी समाजातून पूर्णपणे या अंकाचं वाचन होत असून उल्लेखनीय असं काम या तरुण भारतनं केलेलं आहे. खरं तर बाबासाहेबांची पत्रकारिता सर्व जगाला माहिती आहे आणि ती ही सर्वसामान्यांना माहिती होऊन एक नवीन उपक्रम दैनिक तरुण भारतनं सुरू केलेला आहे. त्याबद्दल तरुण भारतच्या सर्व संपादक, वार्ताहर आणि लेखक यांना या भागातील आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता या नात्यानं धन्यवाद देतो आणि थांबतो. जय भीम.